कधी कधी ना रस्त्यावरून जाताना एखादं मंदिर दिसतं आणि ते मंदिर आपलं लक्ष वेधून घेतं. असंच या मंदिराचं सुद्धा आहे. मित्रांनो, या मंदिराचा कळस पाहिला आणि त्याखालील घुमटावरची नक्षीम काम पाहिलं तर अतिशय सुंदर सुंदर मूर्ती इथे दिसतात. तर त्या नक्की काय प्रकार आहे ते लक्ष वेधून घेतलं त्या मंदिरातील घुमटावरच्या मूर्तीने. कळसाखाली अगदी गोल घुमटावरती अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आपल्याला तिथे दिसतात. तर हे मंदिर आहे मित्रांनो वासरंग खोपोली येथील पाताळगंगाच्या अगदी नदीच्या काठावरती हे मंदिर दिसलं. आणि आपला बॅड लक असा की या मंदिराचं त्यावेळेस दर्शन घ्यायला आतमध्ये गेल्यानंतर तिथं कुलूप लावलेलं होतं. परंतु पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला या मंदिरात हे शंकराचं मंदिर आहे, तर या मंदिराविषयी नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये मी जाणून घेण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्यापर्यंत नक्की काय आहे हे पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.